सात ते आठ लाखाचं शेण होतं, त्या शेणाच्या पैशावरच आपण एक कोटीचा बंगला बांधलाय.
नमस्कार मित्रांनो, आजकाल ना इंस्टाग्राम ओपन केले की एक आजोबा येतात आणि म्हणतात की मी सात ते आठ लाख रुपये शेण विकतो वर्षाला आणि मी शेणाच्या पैशावर एक कोटीचा बंगला बांधला आहे. हे खरं आहे का? याच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो. तर हे खरं आहे का सांगतो. हे बापू प्रकाश बापू एमडेकर यांचं नाव आहे. सोलापूर जिल्ह्यातले एक दूध उत्पादक शेतकरी आहेत, एक यशस्वी दूध उत्पादक शेतकरी आहेत. या बापूंकडे आता सध्याला एकशे साठ गायी आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एका गायीपासून सुरुवात केली होती, आज एकशे साठ गायी आहेत. तर विचार करू शकता एकशे साठ गायीचं किती शेण पडत असेल. आणि हे बापू सोलापूर जिल्ह्यातील आहेत. सोलापूर जिल्ह्यात शेणखताला सोन्याचा भाव मिळतो. इथं भरपूर प्रमाणात फळबागा आहेत, ऊसाची शेती केली जाते. शेती म्हणलं की शेणखत आलं, शेणखत लाग शेणखत लागतंच. तर शेतकरी सोन्याचा भाव द्यायला तयार होतात. त्यामुळे बापू एकशे साठ गाईचं शेण विकून सात ते आठ लाख रुपये कमवतात. आता राहिला विषय एक कोटीच्या बंगल्याचा. तर बापूंनी एकशे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली व्यवसाय चालू केला. तेव्हापासून जे शेण विकून पैसे आले त्याच्यापासून बांधला. एका वर्षात नाही, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आलेल्या पैशात बंगला बांधला आहे. तर हे काय खोटं नाही मित्रांनो, कारण हा व्हिडिओ सुरुवातीला मी इंस्टाग्रामवर अपलोड केला होता. हजारोमध्ये फॉलोअर्स मला मिळवून दिले बापूंनी. आर एन ॲग्रो आपला अकाउंट माहितीच असेल तुम्हाला. या हजारो फॉलोअर्स मिळवून दिले, लाखो करोडो व्ह्यूज मिळाले आपल्याला त्या व्हिडिओवरती. बापू खूप फेमस आहेत. तर बापू काही खोटं बोललेलं नाहीत मित्रांनो. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय आणखी माहिती हवी असेल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि दूध व्यवसाय करायची इच्छा असेल मिल्किंग मशीन नक्की खरेदी करा. सत्तर त्र्याऐंशी सतरा चौसष्ट अठरा या नंबरवरती फोन करून करणं या मिल्किंग मशीन आपल्या घरी मागवू शकता. अधिक माहितीसाठी फोन करा मित्रांनो. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.